नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये पैठणी साडीला महाराष्ट्राचे शान म्हणून ओळखले जाते. तर महाराष्ट्रातील स्त्रियांकडे महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिने नक्कीच असायला पाहिजेत. पारंपरिक दागिन्यामध्ये आपण कानातले झुमके घातल्यानंतर आपला लुक हा खूपच आकर्षक दिसतो. झुमक्यानंतर महाराष्ट्रीयन साडीवर तुम्ही नथ, अशी मोत्याची नथ घातल्यानंतर तुम्ही रॉयल महाराष्ट्रीयन दिसाल. असे महाराष्ट्रीयन दागिनेसुद्धा तुम्ही घालू शकता. यामध्ये चोकर, वज्रटीक, ठुशी असे अनेक दागिने महाराष्ट्रीयन दागिने आहेत. यातील एक तरी दागिना तुमच्याकडे नक्कीच असायला पाहिजे. त्यामध्ये तुम्ही कोल्हापुरी साजसुद्धा घालू शकता. तुम्ही बाजूबंदसुद्धा नऊवारी साडीवर किंवा पैठणी साडीवर घातल्यानंतर खूपच सुंदर दिसतात. महाराष्ट्रामध्ये हिरव्या बांगड्यामध्ये कडे हे आवर्जून घातले जातात. महाराष्ट्रीयन तोडे किंवा कडे महाराष्ट्रीयन महिला एखाद्या लग्नामध्ये नक्कीच घालतात. ब्रायडल लुक हवा असेल तर तुम्ही हिरव्या बांगड्यांमध्ये असे महाराष्ट्रीयन तोडे नक्कीच ट्राय करा. महाराष्ट्रीयन पैठणी साडीवर तुम्ही हे दागिने कॅरी केला तर तुमचा अस्सल मराठमोळा पारंपरिक लुक खूपच सुंदर दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.